मध्ये जगाला संदेश देणाऱ्या जगद्गुरु संत तुकोबारायांचे देहू बाजूलाच अवघ्या बावीसाव्या वर्षी हुतात्मा पत्करणार हुतात्मा बाबू गेनू यांची तर हीच तर अवगत. मित्रांनो, खरं तर खरा युवक तो ज्याला नको गुलामी नक्षत्राची, भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची, ज्याचे पाय असावे जमिनीवरती आकाश कवेत घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे आता हे बेहतर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. नमस्कार सर्वांना, मी प्रियल विकास वाघमोडे. यावरून माझा विषय तुम्हाला नक्कीच समजला असेल. मी बाबुराव पाटील विद्यालय गोटेवाडीची विद्यार्थिनी आपल्या सर्वांसमोर विषय घेऊन आली आहे आजच्या तरुण पिढीसमोरील आदर्श व आव्हाने. मित्रांनो, अवघ्या सोळाव्या वर्षी संजीवनी समाधी घेणाऱ्या संत ज्ञानेश्वरांची आराध्या, बेचाळीस वर्षांच्या आयुष्यामध्ये जगाला संदेश देणाऱ्या जगद्गुरु संत तुकोबारायांचं देहू बाजूलाच अवघ्या बावीसाव्या वर्षी हुतात्मा पत्करणार हुतात्मा बाबू गेनू यांची तर हीच तर अवगत. एवढंच नाही तर आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या आदर्शाने व विचाराने पावन झालेली हीच तर भूमी आहे. एवढंच नाही तर ज्या तरुणाईने इथं क्रांती घडवली, ज्या तरुणाईने इथं राजकीयच नाही तर समाजकीय क्रांती घडवली, अशा मातीमध्ये जन्माला आलेल्या तरुणाला कोणाचा हवाय आदर्श? बोला ना, कोणाचा हवाय आदर्श? परंतु आजकालच्या पिढीसमोरील आयुष्य मात्र वेगळंच, तीच तर त्यांच्या समोर आव्हाने बनून उभी आहेत. मित्रांनो, शिवाजी, संभाजी, नेताजी, तानाजी यांसारख्या शूरांनी आणि वीरांनी आपल्या देशासाठी स्वतःचा जीव गमावला आणि आज इथे आमचे युवक पबजी आणि फ्री फायर साठी स्वतःचा जीव गमावतात. अरे, डोळे असून अंधारासारखं वागणाऱ्या आणि तोंड असून मुक्यासारखं जगणाऱ्या आजच्या या युवा पिढीला मोबाईलच्या अतिरेकी वापरामुळे घराचा कधी थिएटर झाला आणि आयुष्याचा कधी सिनेमा झाला हे कळायला देखील नाही. अहो, ज्या दिवट्याला लोकांसमोर ऊ का चू करता येत नाही त्या दिवट्याला मोबाईलवर इंस्टाग्राम आणि फेसबुक डाउनलोड करून द्या, बघा कशी चॅटिंग करतो. मला खरं तर शिवरायांना सांगावंसं वाटतं, मला खरं तर शिवरायांना सांगावंसं वाटतं, राजे सुपारीच्या खंडांचं व्यसन देखील नव्हतं राजे, राजे सुपारीच्या खंडांचं देखील व्यसन नव्हतं राजे, पण आत्ता मात्र टाकल्याशिवाय आजच्या या युवा पिढीला पळवतच नाही राजे, पण आत्ता मात्र टाकल्याशिवाय आजच्या या युवा पिढीला पळवतच नाही राजे. राजे स्वराज्यासाठी नाही राजे, तर बिडी आणि पुडी यासाठी आजचा तरुण, आजचा युवक आत्महत्येला देखील तयार झालेला आहे. अरे मला एवढे टक्के पडले, मला तेवढे टक्के पडले, माझा घेतलेला निर्णय चुकीचा होता, असा होता, असं म्हणून आजचा तरुण मरायला देखील तयार झालेला आहे. अरे यशस्वी कोण होतो? जो योग्य निर्णय घेतो तो नव्हे, तो घेतलेला निर्णय योग्य कसा आहे हे सिद्ध करताना तोच खरा युवक, तोच खरा तरुण. आणि त्या मेंढ्यांच्या कळपाने जाणारे सुद्धा असतात, लाडक्याच्या भरमवृत्तीने लचके तोडणारे सुद्धा असतात, परंतु सिंहाच्या निर्भयतेनं, राजहंसाच्या विवेक बुद्धीनं, कोल्ह्याच्या चतुराईनं पुढे जाणारा युवक आज या देशाला हवाय.
जाता जाता एवढंच संदेश देऊ इच्छिते, जाता जाता एकच संदेश देऊ इच्छिते. विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत राही. विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य ना, नाशवंत राही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही, अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही. विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केले तर कैक कामे, माझी झोपडी जाळण्याचे केले तर कैक कामे, पण जळेल ती झोपडी अजून अशी आग ज्वलंत नाही, पण जळेल ती झोपडी अजून अशी आग ज्वलंत नाही. अडथळ्यांना भिवून अडथळे हे बावल्या बसंत नाही, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, हा माझा अंत नाही. धन्यवाद.